प्रचाराचा गडगडाट शांत, मातब्बरांची प्रतिष्ठा पणाला. राज्यात पुणे, शिरूर, बीडसह अकरा जागांसाठी सोमवारी मतदान. मोदी अमित शहांना पंतप्रधान बनवतील: केजरीवाल. नरेंद्र मोदी हेच पंतप्रधान बनतील: अमित शहा. शिवाजी महाराजांचा विचार घेऊन जरांगे पुढे येत असतील तर सहकार्य करा: शरद पवार. वायएसआर, तेबेन व जनसेवा पक्ष भाजपची बी टीम: खासदार राहुल गांधी. काँग्रेस पन्नास जागासुद्धा जिंकणार नाही: पंतप्रधान नरेंद्र मोदी. ओडिशात भाजपचे डबल इंजिन सरकार बनणार, पंतप्रधान मोदींना विश्वास. काँग्रेसच्या स्वातंत्र्यलढ्यामुळेच मोदी पीएम बनले: खरगे. इंदिरा व राजीव गांधींनी देशासाठी बलिदान दिले. मावळमध्ये हॅट्ट्रिक होणार की परिवर्तन? दोन्ही शिवसेनेसाठी लढत. एकनाथ शिंदे व उद्धव ठाकरे दोघांसाठी विजय महत्त्वपूर्ण. इंडिया आघाडीमध्ये संगीत खुर्ची, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा टोला. तपास यंत्रणांचा वापर करून महाराष्ट्रातले सरकार पाडले, नंदुरबारच्या सभेत प्रियंका गांधींचा आरोप. संविधान बदलण्याची भाषा करणाऱ्या भाजपलाच जनता घरी बसवणार: वर्षा गायकवाड.